Audio Jungle. Audio Jungle.
शिवनेरी चौकात राष्ट्रवादीच्या सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद. संजय काका पाटलांचा विरोधकांवर जोरदार हल्लाबोल. शहरातील शिवनेरी चौकामध्ये आयोजित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जाहीर सभेला प्रचंड गर्दी उसळली होती. या सभेला माजी खासदार संजय काका पाटील, ग्रामीण जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, अनिल भाऊ कुलकर्णी, शरद जाधव तसेच प्रभाग क्रमांक चार मधील चारही उमेदवारांची प्रमुख उपस्थिती होती. नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहत राष्ट्रवादीला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सभेत मार्गदर्शन करताना माजी खासदार संजय काका पाटील यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली. जनतेची दिशाभूल करून केवळ सत्तेसाठी राजकारण करणाऱ्यांना येणाऱ्या निवडणुकीत जनता योग्य धडा शिकवेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने नेहमीच सर्वसामान्यांच्या प्रश्नांना प्राधान्य दिले असून विकास कामांच्या जोरावरच जनतेसमोर जाणार असल्याचे त्यांनी सांगितले.
निशिकांत दादा पाटील ज्यांनी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या आणि गेले अनेक वर्ष सामाजिक कामामध्ये भाग घेतात ते आमचे सहकारी मित्र अनिल भाऊ, यासाठी उपस्थित असलेले लतीफभाई तांबोळी, शरद दादा, आमचे चारही उमेदवार आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व प्रमुख माता भगिनी, तरुण मित्रांनो आणि वडीलधारी मंडळी, पत्रकार मित्र, आपल्याला प्रसंग आठवत असेल लोकसभेच्या इलेक्शनला या मंडळींनी समोरच्या लोकांच्या कडून पैसे घेऊन या ठिकाणी विरोध करण्याची भूमिका घेतली. तीस माणसं आज पुन्हा यांना निवडून द्या. कुठं मुस्लिम समाजामध्ये जाऊन थोडं सांगण्याचा प्रयत्न होतोय, ख्रिश्चन समाजामध्ये जाऊन तो प्रयत्न केला जातोय. माझ्या आधी अनिल भाऊंनी आपल्या भावना व्यक्त केल्या आणि त्यामध्ये सांगितलं कशा पद्धतीची ही माणसं आहेत. माझी आपल्याला विनंती आहे की या मंडळींनी जरी विरोध केला तर तुम्ही या प्रभागातून मला लीड दिलेलं होतं, त्यामुळे मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार मानणार नाही, पण ऋणी आहे हे निश्चितपणानं सांगेन. आपण पाहिलं तर तीन मध्ये एक त्यांनी मुलगा उभा केलेला आहे, संदीप त्यांचा मुलगा, आणि इथं निरंजन. त्यांच्या सोबतीला कोण आहे तर ज्यांनी देवेंद्र फडणवीसांच्या फोटोला कशानं मारहाण केली हे तुम्हाला मला सांगताना सुद्धा अवघड वाटतं. त्यातले एक ते नलवडे नावाचे उमेदवार आहेत, दुसरे शेटे नावाचे उमेदवार आहेत की ज्यांनी सहा महिने राशन घोटाळा केला. गोरगरीब माणसांना जे रेशन दिलं जातं, धान्य दिलं जातं, त्याचा काळाबाजार केला. सहा महिने जेलमध्ये होते, ते दुसरे शेटे आहेत. तिसरा एक अतिशय गरीब, अतिशय सरळ मोहन वाटवे एक उमेदवार त्यामध्ये गेलेले आहेत. इथं निरंजनची ख्याती आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तीन मध्ये निशिकांत दादा चारीच्या चारी आपले उमेदवार निवडून येत आहेत. लोकांनी ठरवलंय. माझा प्रश्न आपणाला आहे की आपण विचारी लोक आहोत, सरळ मार्गी लोक आहोत, कुठल्या आमिषाला बळी पडत नाही, तत्वानं निष्ठेनं समाजकारण करणारी या परिसरातली सगळी तुम्ही मंडळी आहात. तुमचा सत्सग विवेक बुद्धीला थोडासा एक प्रश्न विचारा की जे तमाशाचे थिएटर चालवतात, बायकांच्यावर पैसे उडवून लोकांची घरदारं लुटतात, त्या मंडळींचा पैसे खाणाऱ्या ह्या प्रवृत्ती या विभागातून पुन्हा निवडून द्यायच्या आहेत का? घड्याळ चिन्ह घेतलं, भाजप म्हणून आले तर त्यांना माहिती आहे की यामध्ये कमळ चिन्ह घेतल्यानंतर हे मतदार आपणाला सरळपणानं मतदान करतात. आपण विचार केला पाहिजे की समोर काय माणसं करतात, काय वागणं आहे, कुणाला ते एस एम एस देतात, माता भगिनींना किती त्याचा त्रास होतो. जर इलेक्शन आलं, मेहर झालं, स्टँडिंग कमिटी आली की त्यामध्ये ही बाजार करणारी माणसं आहेत. काहींना वाटतं की आपण अशा लोकांचा पंगा घेतला तर आपल्याला त्रास होईल. मी तुम्हाला आज या व्यासपीठावरून हमी देतो, वचन देतो, एक टक्का जरी त्रास तुम्हाला झाला त्याची जबाबदारी संजय पाटलाला तुम्ही विचारा. पण आपण विचार केला पाहिजे, चांगली माणसं कशी. नगरपालिका, तासगाव नगरपालिका पंधरा वीस दिवसापूर्वी झाली, निकाल लागला, मी आघाडी केली, लोकांनी आम्हाला तिथं सगळ्या पक्षाचे पॅनेल लागलेले होते, लोकांनी तिथनं डिपॉझिट घालवलं. माणसं पाहिली, काम करणारे कारभारी पाहिले आणि लोकांनी मतदान केलं. आज काय परिस्थिती आहे, इथं आपणाला माणसं पाहिली पाहिजेत. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार करणं, जुन्या मिरजेतल्या संस्था बळकावणं, मला वाटतं भिडेंच्या नावावर शैलूदादा मुकबधीर शाळा आहे. आज त्या प्रॉपर्टीची किंमत शरददादा माझ्या माहितीप्रमाणे किमान शंभर कोटी होईल. ती संस्था ढापली, पटवर्धनांचं वाचनालय होतं महत्वाच्या ठिकाणी, ती संस्था ढापली.
या अशा चोर बोगस फालतू माणसांना आपण मतदान करायचं का, हा प्रश्न तुम्ही विचारला पाहिजे. अतिशय व्यसनी लोकांना त्रास देणं, दबावाखाली आणणं हे यांचे धंदे आहेत. आपणाला सत्सग विवेक बुद्धी जागी ठेवून विचार केला पाहिजे की आपण कुणाला मतदान करायचं आहे. शेवट म्हणतात ना की या सगळ्या गोष्टी पाहिल्या नाही तर या लोकांचा उन्माद होतो आणि तो आता आपणाला पाहायला मिळायला लागलेला आहे. इथं कुणाचं ऐकलं? अनिल भाऊ, मकरंद भाऊ बरेच वर्ष पार्टीमध्ये काम करतायत, त्यांनी काही नावं सांगितली, पण आमदारांनी त्यांची नावं बाजूला ठेवली आणि सांगितलं निवडून येणारी ही माणसं आहेत, माणसांच्या मताला पैसे देऊन विकत घेणारी ही माणसं, या लोकांना तुम्ही उमेदवारी देता. संजय पाटील खासदार झाला काय नाही झाला काय, तुमच्या आशीर्वादानं मला दिलेली शक्ती आहे, त्यामुळे मी काय असा कुठल्या फळकूट दादाला आणि ह्याला संजय पाटील घाबरणारा माणूस नाही. आणि काही वेळेला बोट वाकडं केल्याशिवाय लोणी निघत नाही म्हणतात, तसं आता वाकडं निश्चित आपणाला करावं लागणार आहे, ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. तुम्ही सगळ्यांनी या दोन मुलांना निश्चितपणानं घरी बसवलं पाहिजे. तीन मध्ये तुम्हाला निकाल ऐकायला मिळेल की त्यांचा दारुण पराभव झालेला आपणाला बघायला मिळेल. इथं चार नंबरसाठी आपण काय करणार आहात याचा विचार केला पाहिजे. मी खासदार झालो नाही झालो म्हणून तुम्हाला त्यांच्या उलट भाषण करा असं म्हणत नाही. काय वागणं आहे? बायका नाचवून पैसे घेतात, कॉन्ट्रॅक्टरांच्याकडनं तीस तीस टक्के कमिशन घेतात, सामान्य माणसाला तिथं बोलता येत नाही अशी दहशत ठेवतात. याचा आपणाला आता विचार करण्याची वेळ आहे. आणि ही तुम्ही विचारी लोकांनी, अनिल भाऊंनी शब्द बरोबर वापरला की विचारी लोक आहात आपण, चांगलं वाईट, पाप पुण्य, नीती अनीती, धर्म अधर्म या सगळ्या गोष्टींचं तुम्हाला भान आहे. तुम्ही ठरवलं पाहिजे की आपला उमेदवार कारभारी नगरपालिकेत जाणारा कोण असला पाहिजे. शैलेश देशपांडे आहेत, तिथं रेखाताई आहेत, पिसे मॅडम आहेत, या ठिकाणी शिरीषबाई आहे, शैलेश दादा आहे. त्या उमेदवारांच्याकडे तुम्ही पहा, कसलीही चुकीचे धंदे नाही. म्हणून मी तुम्हाला पहिल्यांदा तुमचे ऋण व्यक्त केले, कारण तुम्ही त्या मंडळींनी जरी उलटा प्रचार केला तरी तुम्ही मला लीड दिलं होतं, म्हणून तुमच्या ऋणामध्ये राहणारा संजय पाटील आज तुम्हाला विनंती करतोय की हा निकाल साऱ्या महाराष्ट्रात जाणार आहे. चार साडेचार हजार मतं आपली आहेत आणि आपण असल्या नतद्रष्ट, बोगस, चुकीचे धंदे करणारे, पाप पुण्याचा हिसाब किताब न करणाऱ्या माणसांना मतदान करायचं का? मराठीत म्हण आहे, असंगाशी संग केला असंगाशी संग प्राणाशी गाठ. कशासाठी आपली माणसं पाठवायची याचा विचार तुम्ही केला पाहिजे. आम्ही केलेले आरोप खोटे असतील तर तुम्ही आम्हाला कधीही विचारा, पण या सगळ्या गोष्टींचा विचार आपणाला केला पाहिजे. या भ्रष्टाचाराचं मूळ काही जी माणसं आहेत त्यामधली ही माणसं आहेत. नगरसेवकांना आत गेले की विकत घ्यायचं, स्टँडिंगला जायचं, वीस वीस टक्के कमिशन खायचं, कॉन्ट्रॅक्टर लोकांच्या नरड्याला नख लावायचं, वेगवेगळ्या भूमिका घेऊन ही काम करणारी माणसं आपल्या पुढे येत आहेत. आपण यांना आता ओळखून खड्यासारखं बाजूला ठेवलं पाहिजे, ते करा एवढी विनंती करण्यासाठी मी आज या ठिकाणी पुन्हा सभेचं नियोजन करा म्हटलं. तुम्हाला ती विनंती करावी. या ठिकाणी समोर जेवढे आहेत तेवढेच इकडे आहेत, तेवढीच मंडळी इकडे आहेत. जर दोन तीन हजार माणसं या ठिकाणी गोळा होत असतील, ही काय भाड्यानं आणलेली शैलेशदादा माणसं नाहीत, कुठनं तर टेम्पोनं आणलेली, हे सगळे तुम्ही उत्स्फूर्तपणानं आलेली माणसं आहात. तुम्ही एवढी कामगिरी करा, पन्नास टक्के महापालिकेतला भ्रष्टाचार कमी होईल एवढा तुम्हाला विश्वास देतो. पार्टी, पक्ष, नेता या सगळ्या गोष्टी नंतर आहेत. आपण पाठवलेला उमेदवार जर चांगला असेल, तो स्वच्छ चारित्र्याचा असेल, तर आपल्या परिसरामध्ये कामं होताना कुठलीही अडचण येणार नाही. आणि आम्ही सगळे बरोबर आहोत. जाणीवपूर्वक आम्ही लक्ष देऊन जी नालायक माणसं आहेत, जी बोगस आहेत, जी चोऱ्या करतात, जी कमिशन खातात, जे व्याभिचारी आहेत, भ्रष्टाचारी आहेत, अशा लोकांना बाजूला ठेवण्याचं आपल्याला काम केलं पाहिजे. आणि या प्रभागातून आपण ते करावं, तुम्ही कराल असा विश्वासही व्यक्त करतो. पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की त्यांनी भाषणामध्ये कुठेतरी उल्लेख केला की आमच्या निरंजनकडे सुद्धा खूप गुंड माणसं आहेत. आता परमेश्वर कृपेनं मी काय बोलत नाही, पण तुम्हाला सांगतो कपडे सुद्धा अंगावर नीट राहणार नाहीत एवढं त्यांच्या मागे लागतोय आपण. तुम्ही काळजी करू नका, पण सत्याला साथ द्या, न्याय करा, एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.